पुढची बातमी बघूयात. आघाडीचा मार्ग हा सुकर असून 8 ते 10 जिल्ह्यांमध्ये आघाडी होण्याची चिन्ह आहेत, अशी माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिली आहे. उस्मानाबादमध्ये शिवसेनेशी काँग्रेस युती करणार असल्याचा आरोपही त्यांनी फेटाळून लावला. आज मुंबईमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी काॅंग्रेसच्या वाॅर रुमचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अशोक चव्हाण बोलत होते. काँग्रेसच्या या वॉर रूममध्ये सोशल मीडियातून प्रचाराची रणनीती ठरवण्यात येणार आहे. यासाठी स्वतंत्र टीम सुद्धा काँग्रेसकडून नेमण्यात आली आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते या वॉर रूमचं उद्घाटन झालं. दरम्यान या संदर्भात अशोक चव्हाण यांच्याशी बातचीत केली आमची रिपोर्टर सोनाली शिंदे हिनं.
आपल्यासोबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आहेत. सर, फॉर्म भरण्याची वेळ जवळ येते, काय नेमकी आघाडीची परिस्थिती आहे?
ते आघाडीचा मार्ग जवळपास आता चांगलाच आहे, सुकर आहे, कारण की बऱ्याच जिल्ह्यामधून आमची आता 2 दिवस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकी चर्चा 1-2 दिवस झाली. जवळपास 15 जिल्ह्यामध्ये चर्चा झालेली आहे आणि जवळपास उमेदवारसुद्धा निश्चित आम्ही करत आहोत. तर ह्या 15 जिल्ह्यामध्ये मला वाटतं एक 8 ते 10 जिल्ह्यामध्ये तरी प्रस्ताव हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची आघाडी व्हावी अशा प्रकारचा सूर हा दोन्ही पक्षामधून येतो आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण ठाणे जिल्हा, ठाणे महानगरपालिकेमध्ये तशीच एकंदरीत चर्चा आहे. जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये औरंगाबादमध्ये ऐकायला मिळते, जालन्यामध्ये तसे प्रस्ताव आमच्याकडे येत आहेत, लातूर जिल्ह्यामध्ये तसा प्रस्ताव आमच्यासमोर येत आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये, वाशिमच्या असे काही बाकी जिल्हे, वाशिममध्ये निवडणुका नाही आहेत पण बाकी जिल्ह्यामध्ये काही प्रस्ताव आले. तर मला वाटतं की सुरुवात 2 टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुका आहेत त्यामध्ये एक 8 ते 10 जिल्ह्यामध्ये आघाडी होण्याचे चिन्ह आहेत.
महापालिकांची काय परिस्थिती आहे?
नाही, महापालिका चर्चा आता उद्यापासून सुरू होईल. मुंबई सहित 10 महानगरपालिकेची चर्चा ही उद्यापासून मुंबई काँग्रेसची वेगळी आणि आमच्याकडे 9 महानगरपालिकेची चर्चा.
मुंबई काँग्रेसच्या आघाडीबद्दल विचार होणार आहे?
नाही, मुंबईचा विषय आता हा हुड्डा म्हणून जे आमचे केंद्रीय निरीक्षक आले होते सगळ्यांचे बोलून गेलेत, त्यामुळे आता उच्च पातळीवर ह्याचा निर्णय होईल की काय नेमकं अपेक्षित आहे.
उस्मानाबादमध्ये काँग्रेस कुठेतरी शिवसेनेबरोबर युती करते असा आरोप होतोय, काय सांगा?
आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही असा कुठलाही प्रकारची परवानगी दिलेली नाही आहे. हा उस्मानाबादमध्ये दोन्ही पक्षामध्ये संबंध अतिशय ताणले गेलेले आहेत, त्याची मला जाणीव आहे, परंतु हे त्याला पर्याय असू शकत नाही. त्यामुळे शिवसेनेशी कुठली आघाडी प्रश्नच उद्भवत नाही.
सर, शेवटचा प्रश्न, मुंबईमध्ये जे वाद चालू आहे, एकीकडे आहे ते जागा टिकवण्याचं आव्हान समोर आहे, दुसरीकडे अंतर्गत वादामुळे कुठेतरी काँग्रेसला नुकसान होते असं वाटतं?
प्रत्येक पक्षामध्ये काही प्रमाणात परिणाम होतात या गोष्टीचे, पण शेवटी मतं पक्षाला मानणारी मतं मोठी असतात. मला वाटत नाही असं व्यक्तिगत कोणाच्या इच्छेप्रमाणे काही होईल असं घडत नाही. पक्षालाही मानणारा मोठा वर्ग आहे.
मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट सागर सह सोनाली, Maharashtra.